बातमी जतमधून. जत तालुक्यातील येळवीतील बाळूमामा मंदिरावर उभारणार नागेश्वरांच्या शिखराची प्रतिकृती. बाळूमामांच्या दर्शनाबरोबरच ज्योतिर्लिंगाच्या शिखराचेही होणार दर्शन. हभप तुकाराम बाबा आणि संचालक प्रकाश जमदाडे, अनिल अंकलगी, अरुण साळे यांची प्रमुख उपस्थिती. जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये जन्मोत्सवावेळी श्री संत बाळूमामांचे मंदिर उभारून त्यात श्रीच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. अवघ्या आठ महिन्यात हे मंदिर उभारण्यात आले. या मंदिरावर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या नागेश्वरांचे एकतीस फूट शिखर उभारण्यात येणार आहे. येळवीतील बाळूमामा मंदिरावर नागेश्वरांच्या शिखराची प्रतिकृती उभा राहणार आहे. श्री संत बाळूमामा भक्तांना बाळूमामांच्या दर्शनाबरोबरच नागेश्वरांच्या शिखराच्या प्रतिकृतीचेही दर्शन होणार आहे. या शिखराच्या कामाचे भूमिपूजन चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हभप तुकाराम बाबा महाराज, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, मुंबई येथील म्हाडाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल अंकलगी, युवा नेते अरुण साळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी किरण जाधव, विठ्ठल ऐनापुरे, प्रदीप कुलकर्णी, विनायक माळी, भारत क्षीरसागर, बाळासो चव्हाण, रामहरी बंडे, आकाश वांगी, नितीन साळुंके, देवस्थान कमिटीचे अध्यक्ष नवनाथ काळे आदी मान्यवर उपस्थित होते.